नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आज आपण बघा डोजीचे मी जसं म्हटलं की बाबा कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये विविध कॅन्डलस्टिक पॅटर्न असतात. मग याच्यामध्ये कसं असतं की बाबा single candlestick pattern, double candlestick pattern आणि ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न. त्याच्यामध्ये अजून एक डोजीचा एक प्रकार असतो. तर बघा डोजीच्या प्रकारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बरेच प्रकार बघतो कॅन्डलस्टिक पॅटर्नचे. मग याच्यामध्ये बघा डोजीमध्ये 4 ते 5 कॅन्डलस्टिकचे पॅटर्न आहेत. तर बघा त्याच्यापैकी हा एक प्रकार आहे की ज्याला आपण म्हणतो की 4 point doji candlestick pattern. मग याच्यामध्ये कसं असतं की बघा एक विचार जर केला तर बघा या ठिकाणी 4 कॅन्डल असतात, म्हणजे या तुम्ही पाहू शकता मी जसं दिलेलं आहे की या ठिकाणी बघा ह्या सर्कल. मग या ठिकाणी काय असतं की एक प्रकारे जे मार्केट जे असतं ते काय असतं की एक सरळ रेषेत असं चालतं. बघा या ठिकाणी आपण पाहतो जसं की बघा हे बाण इथं ॲरो दाखवलेला आहे बाणाचं त्या ठिकाणी म्हणतो मी. आता या ठिकाणी काय असतं, जेव्हा असं कॅन्डलस्टिक पॅटर्न 4 येतात तेव्हा एक ठिकाणी काय असतं तर एक तर मार्केट वरी तरी जातं नाहीतर खाली तरी पडतं. म्हणजे याला 4 पॉईंट कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. मग या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा जेव्हा सरळ रेषेत असे मार्केट चाललेले असते तेव्हा या ठिकाणी काय असतं की एकतर मार्केट वरी तरी जातं आणि खाली तरी येतं. म्हणजे या ठिकाणी हा कॅन्डलस्टिक पॅटर्न असतो. म्हणजे याला रिव्हर्सन कॅन्डल बी तो होऊ शकतं आणि डाऊन पण जाऊ शकतं. म्हणजे मार्केट वरी पण जाऊ शकतं आणि मार्केट खाली पण येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा आता जसं की आपण बघितलं की <clears throat> ग्रेस्टोन कॅन्डलस्टिक पॅटर्न, त्याच्यानंतर आपण कुठलं बघितलं ड्रॅगन फ्लाय कॅन्डलस्टिक पॅटर्न. तर त्याच्यामध्ये कसं असतं की मोस्टली ते जे कॅन्डलस्टिक पॅटर्न आहेत ते कशासाठी यूज केले जातात तर मार्केट वरी चढण्यासाठी. पण या ठिकाणी थोडंसं एक त्या कॅन्डलस्टिक पॅटर्नपेक्षा एक कॅन्डलस्टिक पॅटर्न वेगळा आहे. त्याच्यामध्ये जेव्हा शांत रेषेत असे बघा मी एक एरो दाखवतो, शांत रेषेत असं मार्केट चालतं. तर त्या शांत रेषेत मार्केट चालत असताना या ठिकाणी एकतर मार्केट वरी तरी जातं, म्हणजे कॅन्डल तो स्टॉक हाय लेवलला तरी जातो नाही तर लो लेवलला. मग हा कॅन्डलस्टिक पॅटर्न हा मोस्टली इंट्राडेमध्ये वापरला जातो. बघा याला आपण काय म्हणतो <clears throat> की 4 पॉईंट कॅन्डलस्टिक पॅटर्न.
तर मोस्टली बघा, या कॅन्डलस्टिक पॅटर्न कशासाठी यूज केला जातो, तर हा इंट्राडेसाठी यूज केला जातो. त्याच्यानंतर ऑप्शन ट्रेडिंगसाठी पण हा कॅन्डलस्टिक पॅटर्न यूज केला जातो. त्याच्यामुळं हा कॅन्डलस्टिक पॅटर्न खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मी तुम्हाला टोटल कॅन्डलस्टिक पॅटर्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार. Thank you, धन्यवाद.